Navi Mumbai म्हणजेच गुन्ह्यांचं घर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दिवसेंदिवस नवी मुंबईमध्ये गुन्हे हे वाढत चालले आहेत. चोरीचे असो किंवा अपहरणाचे असो, दोन दिवसानंतर अनेक गुन्हे हे कानावर पडत असतात. आता एक नवी घटना नवी मुंबईमधून उघडकीस आली आहे. चेन चोरीचे एक गुन्हा आता उघडकीस आला आहे. या चोरीमध्ये आरोपीने सव्वीस ग्राम म्हणजेच दोन लाख चाळीस हजाराचे सोन्याचे दागिने चोरले होते. श्यामलता रामकृष्ण सिंग यांचे हे दागिने चोरीला गेले होते. या महिलेने रबाळे पोलीस ठाणे नवी मुंबई येथे गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास करत कोपरखैरणे येथून गुन्हेगारांना धरून सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. हा गुन्हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडला होता. रबाळे पोलिसांना या गुन्ह्याची माहिती मिळताच पथक घटनास्थळी रवाना झाले होते. फिर्यादी यांच्याकडून या घटनेची माहिती मिळाली होती. बातमीदाराने दिलेल्या माहितीनुसार आरोपीचा कोपरखैरणे परिसरामध्ये शोध घेऊन शिताफीने पकडून त्यांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे आणि दोन्ही गुन्हे उघड झाले आहेत. Bureau report Rabale, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.